नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे लोककवी, समाजसुधारक आणि श्रमिकांचे कैवारी अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन परिचयाचा आढावा घेण्यात आला. प्रारंभी अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, संतोष कट्टीकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर निवास कर्जगे, धोंडीराम घाटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना संभाजी पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यातून समाजाला कलाटणी मिळाली. त्यांचे विचार आत्मसात करून जयंती कार्यक्रम सार्थ ठरवत आपली प्रगती साधण्याचे आवाहन केले. निवास कर्जगे म्हणाले, जयंती साजरी करणे म्हणजे केवळ प्रतिमा पूजन, पुष्पहार अर्पण करणे एवढेच मर्यादित नको, तर या माध्यमातून आपल्या समाजातील समस्या मांडून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. दरवर्षी पावसाळ्यात समाज बांधवांच्या घरात पाणी शिरते, त्यांची घरे खाली आणि रोड उंचीवर झाली आहेत. तसेच सांडपाण्याचा प्रश्नही भेडसावतो. याची दखल घेऊन ग्रामपंचायतकडून अथवा लोकप्रतिनिधींकडे जाऊन त्यासाठी निधी मंजूर करून समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देणे गरजेचे असल्याचे सांगितले. त्यानंतर दिलीप कांबळे सर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमात अण्णा चौक मातंग समाज या नूतन डिजिटल फलकाचे अनावरणही करण्यात आले. यावेळी अजित ठोंबरे, अमन इंगळे, डॉक्टर संतोष कट्टीकर, रावसाहेब कुंभार, विजय खोत, संयम लकोळे, सुरेश माने, सुजित नडविडमणी, चंद्रकांत माने, आसिफ मुल्ला, अप्पासो नाईक, विठ्ठल अंकले, कृष्णा संगपाळ यांच्यासह मातंग समाज बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन दिलीप कांबळे यांनी तर आभार दिनकर घाटे यांनी मानले. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
नवीन म्हणण्यापेक्षा एक प्राचीन संस्कृती आहे. आपला भारत किंवा आपला समाज हा अनेक महापुरुषांनी घडवलेला समाज आहे. या महापुरुषांच्या यादीमध्ये अनेक महनीय आदरणीय नावं घेतली जातात, पण जी भारताची राज्यघटना लिहिली गेली त्या राज्यघटनेचा जो पाया किंवा जे अंश घेतले गेले ते म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारातील अंश या राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी घेतलं. कारण बाबासाहेबांना ज्या वेळेला विचारलं गेलं की राज्यघटना लिहिते तुम्हाला काही समस्या उद्भवल्या का, काही अडचणी आल्या का, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदम मिस्किलपणे हसत सांगितलेलं होतं की मी ज्या वेळेला राज्यघटना लिहित होतो त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं साम्राज्य किंवा राज्यकारभार माझ्या डोळ्यासमोर दिसत होता आणि मला कुठलीही समस्या उद्भवली नाही. असे छत्रपती शिवाजी महाराज अण्णाभाऊ साठेंचे ज्यांनी अण्णाभाऊ साठेंनी ज्यांना गुरु मानलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे आम्ही आता बोलत आहोत, इथे उभं आहोत, जी देणगी आपल्या आयुष्य पणाला लावून दिलं संपूर्ण भारतीयांना, जगामध्ये एक मोठी लिखित घटना ज्यांनी निर्माण केली ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तिन्ही महापुरुषांचं इथं अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त फोटोपूजन होणार आहे. प्रथमतः.
अण्णाभाऊ साठेंचं काव्य. मग या समाजाला एकदम म्हणजे अतिशय गरिबीतून जर शिक्षणाच्या दृष्टीतून सर्व दृष्टीतून जर वर नेलं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनी नेलं असं म्हटलं तर हरकत नाही. जर बघितलं मागच्या म्हणजे साधारण 19व्या शतकात जर बघितलं तर अतिशय मागासलेला वर्ग हा समाज होता. या समाजाची अतिशय म्हणजे कुचंबना होत होती. ती कुचंबना थांबवण्यासाठी अण्णाभाऊ साठेंनी आपलं घर, आपलं दार, आपली बायको, पोरं सर्व सोडून मुंबईला गेले. मुंबईला जाऊन त्यांनी तिथे शिक्षण केलं. शिक्षण करून आपल्या समाजाला कसं वर न्यायचं ह्याचा विचार करून सर्व शिक्षणाच्या दृष्टीनं व सर्व दृष्टीनं त्यांनी कार्य केलं. ते कार्य त्यांचं अनमोल आहे आणि त्या कार्याचा वसा आमच्या गावातील लोकांनी त्या इथं जयंती करून साजरा केल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मी मागे सुद्धा बोललो होतो ह्या जयंतीनिमित्त, पुढच्या याला तुम्ही असंच वाढ करा आणि तिने माझ्या सांगितल्या म्हणण्याप्रमाणे वाढ केलं. मला खरोखर आनंद झाला की तुम्ही ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरा केला. मला जरा यायला वेळ झाला, मला निरोप लवकर मिळाला नाही, त्यामुळे मी माफी इच्छितो आणि तुमचं सदैव साथ आमच्या पूर्ण याला राहू दे आणि आमचीही साथ तुम्हाला काही असेल तर ही राहील एवढं सांगून मला इथं बोलवला, आम्हाला सर्व गावातील लोकांना बोलवला, यांचा सत्कार केला, जयंती अतिशय सुंदररित्या साजरा केला, त्याबद्दल मी तुमच्या समाजाचं नतमस्तक आहे. नमस्कार, धन्यवाद.
आणि सगळेजण विचार करून ह्या समाजाची प्रगती कसं होईल, कारण का मध्ये पूर आला त्यावेळेला पण आम्ही सगळेजण आवाज उठला होता समाजाच्या वतीनं की ही रस्ता उंच करून इथे एक मोठी गटार बांधून, कारण का पाऊस जास्त पडला तर बी यांच्या घरातून पाणी शिरतंय. मग तेच पंचायतीने असं आता पंचायत सगळे आमच्याच लोकांचे आहे. आम्ही सगळेजण विचार करून ह्या समाजाची घरं उंच करून आमदार आमचंच आहेत, खासदार आमचंच आहेत, त्यांच्यापुढे ही समस्या मांडून प्रत्येकांची घरं उंच करून रस्ता उंच करून ह्यांच्या घरात समस्या कुठली येऊ नये हा विचार करणं महत्त्वाचं. फक्त वर्षाला येऊन जयंती करणं, हार घालणं, सत्कार करून घेणं हे महत्त्वाचं नाही आहे. समाजाची प्रगती कशी होईल हे महत्त्वाचं आहे. ह्याच्यावर पंचायतीने विचार करावा, ह्या समाजाने विचार करावा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.